जागतिक वन दिनानिमित्त बोरामणी कुरण पर्यटन केंद्र इथं विद्यार्थ्यांसाठी वनशाळेसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
एकवीस मार्च हा जागतिक वन दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी कुरण पर्यटन केंद्र इथं विद्यार्थ्यांसाठी वनशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच नागरिकांमध्ये वनसंरक्षण आणि संवर्धन विषयक जागृतीपर कार्यक्रम उपवनसंरक्षक कार्यालयाच्या वतीनं घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वनपरिचय, संवर्धन मार्गदर्शन, जंगल सफारी आणि वनभोजनाचं नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात खडकी येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगुर्डे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना तीन तास कुरण पर्यटन केंद्राची सफर घडवण्यात आली. यावेळी जी आय बी फाउंडेशनतर्फे वन्यजीवांची छायाचित्रे आणि माहिती असलेल्या फलकांद्वारे वनपरिचय करून देण्यात आला. राजकुमार कोळी यांनी याबाबत अधिक माहिती दिली. या कार्यक्रमाला वनपाल शशिकांत सावंत, वनरक्षक अनिता शिंदे यांच्यासह सोनके मॅडम, श्रीशैल पाटील, ठोंबरे मॅडम, वनरक्षक कांबळे, विभूते जगताप, बोरामणी कुरण पर्यटन केंद्राचे व्यवस्थापक पंकज चिंदरकर, वनसेवक आदित्य शिंदे, बसवराज हिरोळी, भीमण्णा नायकोडे, युवराज पाटील, सचिन साळुंखे आदींची उपस्थिती होती.